आम्ही एक एक चॉकलेट घेतलं ना तू बार बारकपोरासारखी चॉकलेट मॅडी काय कशी सोय कशी चालली हाय काही ओम साईराम सर्वांना साई माय सकाळ उठला साई रहम नज़र करना बच्चों का पालन करना साई रहम नजर करना बच्चों का पालन करना साई रहम नज़र करना बच्चों का पालन करना साई रहम पलन करणा ज तुमने जगत पसार सभी झूठ जमाना जाना तुमने जगत पसारा सब ही छूट पसारा, पसारा सब ही छूट जमा हाय गाईज हाय आमच्या टेम्पोवाल्याचा मुलगा याचा बाबा सेवा करत आहे तुम्ही पाहू शकाल मागे तुम्हाला दाखवेन मी व्हिडीओ मध्ये तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा म नजर करना बच्चों का पालन करना साई <स्त> रहम <Somehow> नजर करना बच्चों का पालन करना साई रहम नजर करना बच्चों का पालन करना साई रम नजर करणार

나, 나, 하 나, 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 나,

दास कनू कहे अब क्या पोलू दास कनू कहे अब क्या पोलू थक गई मेरी रसना साई रहम नजर करना बच्चों का पालन करना सां रहम नजर करना बच्चों का पालन करना? साईबेहन आता आम्ही निघालो नाश्ता करून पुढचा प्रवास आला पुढचा प्रवास आमचा दुपारच्या हॉल्टवर आता कुठे आहे तुम्ही मला पुढे गेल्यावर सांगतो आता मला कधी का काही माहीत नाही आहे तोपर्यंत चला जाऊया ओम साईडा

नजर करना बच्चों का पालन करना रहम नजर करना बच्चों का पालन करना। साई रहम नज़र करना बच्चों का पालन करना रहम नजर करना बच्चों का पालन नजर करना बच्चों का पालन करना साई रहम नजर करना बच्चों का पालन करना साई रहम नजर करना बच्चों का पालन करना साई रहम नजर करना बच्चों का पालन करना सब झूठ जमाना जाना तुमने जगत पसारा सब ही छूट जमना जाना तुमने जगत पसारा जाना तुमने जगत पसारा सब ही छूट साईं साई देमु नजर करना साईराम चॉकलेट ची जेव्हा चॉकलेट आम्ही एक एक चॉकलेट घेतलं ना तू बार कोरासारखी चॉकलेट खा खादी हॅलो काही दोन साईराम आता आम्ही पोहचले दुपारच्या हॉल्टवर दुपारच्या ऑर्डर नंतर परत पुन्हा आम्हाला सिन्नर घाट चढायचं आहे संध्याकाळी तोपर्यंत इथे आराम करूया आणि नंतर निघूया चला ओम साईराम आज बघूया भंडाऱ्याचं काय मेजवानी चालले आमची करी साईराम सायराम खूप कडे वळ काय खूप आज काय जेवणाचा मेनू दाल तडका आणि मीस भाजीचा स्वाद लुटणार आज होऊया मंडळाने मस्त सोय केले काय मॅडी काय कशी सोय कशी चालली सेवा चांगली अशीच सेवा चालू द्या आणि मंडळाला सहकार्य करत राहा माणूस आहे ते चांगली गोष्ट आहे

सत्यपुरुषाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः सत्यपत्य तत्त्वभूताय नमः ॐ श्यादिवयासिनी नमः ॐ कृशाय नाय नमः फडर में हर डगर में साथ सहाई नाठ है वो मुझे गिरने ना देंगे उनके लाखों हाथ है जब दोपहरनंतर आम्ही आता जेवण निघालोय पुढच्या रस्त्याला म्हणजे सिंदर्गड पार करायचा आहे आणि आमचा भाऊ अंडा भी तोय आणि आम्ही चालतोय आणि आम्ही चालतोय आणि चालतच चालल्यात खूप दमले आहेत खूप दमले आहेत अजून अद्याप रात्र व्हायचे दुपारचे तीन वाजलेत खूप चला भेटू या पुढे साईराम शिर्डीचं नाव समोर दिसतंय आणि शिर्डीचा आनंद लुटत चालला तर आम्ही लवकर लवकर शिर्डीला पोहोचू आणि बाबांचा आशीर्वाद घेऊ ओम साईराम गर्मी आहे आणि गरमीचा आता आम्ही आनंद लिहित थंडी नाही आहे पण गरम करते हॅलो गाईज संध्याकाळ उतरले चार वाजले आता आम्ही पोचले आहेत छा छा स्टॉपवर संध्याकाळचा तोपर्यंत बघूया सैराम काय देत लाडू लाडू मग आम्हाला ना आम्ही काय केलंय लाडू सैराम काय आज स्पेशल आज कॉफी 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 आणि चहा पण आपल्याला संध्याकाळी म्हणजे कॉफीच्या साईराम जय श्री राम ओम साईराम आता निघालो आहोत आम्ही पुढच्या प्रवासाला मला सिन्नर घाट आता पार करायचं आहे आणि म्हणजे आम्हाला एक दर्शन पण होणार आहे ते तुम्हाला दाखवणार भव्य मोठं दर्शन होणार आहे हे तुम्हाला मी पण दर्शन देतो तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा चला रस्ता क्रॉस करत आहे तोपर्यंत पावसाचं पण आगमन होत आहे थोड्या वेळा दाता दाता दोही दाता दोही दाता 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 विधाता मालिक मेरा तू मेरे मालिक मेरा तू रूप सलोना है मेरे साई तेरा प्यार अनोखा है रूप सलोना प्यार अनोखा है तेरा साई विधाता तुझको मैं सिमरू प्रभु मेरे मालिक में ना मुस्कुराने को जीत चाहता है ना रोमियो को जीत चाहता है लिखूं तो क्या लिखूं साई के याद में इसको तो क्या लिखूं साई के याद में वो साई से मिलने को जीत चाहता है बोलो ओम साई राम ओम साई राम

ശ്രീരാ <laughs> ശ <laughs> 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 <laughs>

साई बाबा महाराज की काय साईराम कसं वाटे मस्त वाटे ना असंच मस्त वाटलं पाहिजे बाबांच्या वारी मध्ये बाकी काय बोलतोय चालला म्हणा <laughs> काय साईराम तुला चहा नाही भेटला मग कुठे होता कुठे तू मागे होतो <laughs> <आता बोला तुले। laughs> <आगे। laughs>

نات مراتيي دي دي ले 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 ले, आता आला मी शेवटला आणि आम्ही दुपारच्या अडीच वाजता निघालेले मला ट्रेन दोन ते अडीचच्या दरम्यान निघालेले आणि आत्ता पोचलेत मला वाटते आता सात वाजले म्हणजे सात वाजले आमचा पाच ते सात तासाचा प्रवासानंतर आता पोचल्यात आम्ही नाईटच्या हॉटला तोपर्यंत रात्री बघूया काय भजन वगैरे काय होईल तर ते दाखवू तुम्हाला तोपर्यंत कंटिन्यू द्या ओम साईराम

मंचुरियन आणि फ्राय राईस साईराम आम्ही जेव्हा ते एंडला काय आज साईराम त्यांनी बशी पडलेले भावाजी म्हणजे हो मंचुरियन आणि एक दोन तुकडे दिलेले त्याला बस एक विजा तुकडा देत द्यायला दे दिलाय दोन दिले चार टोटल त्याला चार तुकडे झालेले आहेत बटणाच्या हाती घ्यायला गेली

झालं इथं खाल्लं चार दाल्लं साईराम चला साईराम आम्ही आता जेवत आहोत आणि याचा पुढचा ब्लॉग आता उद्या भेटेल तुम्हाला तोपर्यंत चॅनल लाईक सबस्क्राईब शेअर करा ओम साईराम